नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते.
सीदंती मम गात्राणि, गावरती आघात. मुखैच खच्या अनुस्वाराचा हलंत य संजय मधला. मुखैच परिशुष्यती, शूवरती आघात. शुष्यती. वे पथुश्च थुवरती आघात. शरीरे मे रोम हर्षश्च, ह वरती आघात, ष वरती आघात. जायते. सीदंती मम गात्राणि म्हणा. सीदंती मम गात्राणि. ती ऱ्हस्व आहे बघा. सीदंती म्हणजे थरकाप होतोय, गात्र गलित झालेली आहेत, थरथरतायत. सीदंती मम गात्राणि. छान म्हणा. म्हणा. मुखैच परिशुष्यति. शुष्यति. मुखैच परिशुष्यति. तोंडाला कोरड पडली. मुखैच परिशुष्यति म्हणा. छान. परत एकदा. सीदंती मम गात्राणि मुखैच परिशुष्यति. म्हणा. म्हणा. सीदंती मम गात्राणि मुखैच परिशुष्यति म्हणा. परत एकदा.
होतंय का बघा. सी दीर्घ आहे तर तो ऱ्हस्व म्हणला जातोय आणि नी ऱ्हस्व आहे तो दीर्घ घातला जातोय. सीदंती मम गात्राणि म्हणा. सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति.
मुखं च परिशुष्यति.
म्हणा ती ऱ्हस्व परिशुष्यति म्हणा पूर्ण ओळ. सीदंती मम गात्राणि मुखं च म्हणा. सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति म्हणा.
सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति.
वेपथुश्च शरीरे मे. वेपथुः च म्हणजे कापतय शरीर. वेपथुश्च शरीरे मे म्हणा. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
रोमहर्षश्च जायते.
रोमहर्षश्च जायते
रोमहर्षश्च जायते.
म्हणा.
रोमहर्षश्च जायते.
रोमहर्षश्च
जायते.
रोमहर्षश्च
जायते.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
छान म्हणा.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
छान.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
छान.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते.
परत एकदा.
वेपथुश्च मे रोमहर्षश्च जायते।
बघा पूर्ण श्लोक. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. म्हणा.
सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते।
छान, चार वेळा म्हणायचं आहे. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. सीदन्ति मम
गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते।
छान.
सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते।
परत एकदा.
सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते।
आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
काय वाटतंय मला? सीदंती मम गात्राणी, माझी गात्र, माझं शरीर, जिथे जिथे सांधे आहेत ते सीदंती. सीद हा धातू आहे. सीद म्हणजे एक प्रकारे ढिले पडणं. माझी गात्र ही ढिली पडतायत, पकड माझी सैल होतीये. सीदंती मम गात्राणी मुखंच परिशुष्यती. हे सगळे एक प्रकारचे भावावेश आहेत. अष्टसात्विक भाव पण काहीसे ह्याच्यासारखे आहेत, पण इथे हे अष्टसात्विक भाव नाही आहेत. अष्टसात्विक भाव जेव्हा परमात्म्याचं, सद्गुरूचं दर्शन होतं किंवा एखादी साक्षात्कार सदृश परिस्थिती येते तेव्हा ते जे जागे होतात ते अष्टसात्विक भाव असतात. पण हे जे आहेत ते विषादाचे भाव आहेत. विषाद आल्यावर, विषण्ण झाल्यावर आपल्या शरीरावर कोणत्या कोणत्या प्रतिक्रिया दिसतात, ते आतली जी हार्मोन्स आहेत ती स्रवल्यावर काय काय व्हायला लागतं ते सगळं सांगतोय. माझी अंग शिथिल झाली आहेत. सीदंती मम गात्रा आणि मुखमच परिशुष्यती, कोरड पडतीये घशाला, काय बोलावं ते सुचत नाहीये, शब्द फुटत नाहीये. वेपथुश्च शरीरे मे, वेपथु रोमहर्षश्च जायते. वेपथु म्हणजे कंप, म्हणजे असं सैरभैर झालं की हात असे थरथर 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 व्हायला लागतात. म्हणजे शाळेतले दिवस जर आठवले तर चुकून पहिल्यांदा कोणी काहीतरी गोष्ट सांग किंवा भाषण कर म्हणून उभं राहिलं की जे होतं विठ्ठल विठ्ठल पाय बोलायला लागतात, तशी गत होते. वेपथू म्हणजे कंप सुटणं. वेपथुश्च शरीरे मे, आणि नुसता कंप नाही तर रोमहर्षश्च, रोमांच उभे राहिले. आता हे रोमांच आनंदाचे नाही आहेत, उत्साहाचे नाही आहेत, हे भयाचे आणि दुःखाचे, शोकाचे आहेत. म्हणजे आपण असं म्हणतो ना की काही वेळेला असं एखादा काटा आणणारा प्रसंग, भयानक प्रसंग अनुभवला की हे होतं. तर रोमहर्षश्च जायते म्हणजे काय, तर रोमांच उभे राहत आहेत. शोक झाल्यामुळे रोमांच उभे राहिले.